bigg boss मराठीच्या पाचव्या सीझनमुळे कोल्हापूरच्या धनंजय पोवार हे नाव घराघरात पोहोचलं. महाराष्ट्रातून प्रचंड प्रेमही जनतेनं दिलं. DP दादा सोशल मीडियावर इन्फ्लुएन्सर म्हणून सर्वत्र ओळखले जातात. DP दादा उद्योजक म्हणून देखील ओळखले जातात. तर सोसायटी फर्निचर या दुकानाची सुद्धा नेहमीच सोशल मीडियावर चर्चा सुरू असते. आता इतकंच नाही तर dpdada.com या नवीन व्यवसायाचा शुभारंभसुद्धा 19 ऑगस्टला झाला आहे. तर dpdada.comच्या अंतर्गत चष्मा, गॉगलची विक्री सुरू होणार आहे. तर पहिली शाखा 19 ऑगस्टला अकलूज येथे सुरू करण्यात आली आहे. DP दादाने त्यांच्या पहिल्या गॉगल स्टोअरच्या उद्घाटनासाठी अकलूज या ठिकाणी ग्रँड सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी bigg boss मराठीच्या पाचव्या पर्वातील अनेक सेलिब्रिटी स्पर्धक धनंजयला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. bigg boss मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता सूरज चव्हाण, वैभव चव्हाण, पुरुषोत्तम दादा, छोटा पुढारी, जान्हवी किल्लेकर या सगळ्यांनी DP दादाच्या पहिल्या स्टोअरला भेट देत त्यांचं भरभरून कौतुकसुद्धा केलं. यांच्यासह काही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरसुद्धा उपस्थित होते. DP दादाच्या नवीन दुकानाचा व्हिडिओ सध्या जोरदार Viral होत आहे आणि नेटकरीही भरभरून शुभेच्छा देत आहेत. आपण सगळेही त्यांच्या या नवीन वाटचालीला शुभेच्छा देऊयात तर.
पण समोर आलेले व्हिडिओ आणि फोटोमध्ये तर कल्याणीताई, DP दादांचे आई-बाबा, मुलं कुठंच दिसत नाहीत. याला मात्र खरं काय कारण असेल? त्यांच्यात काहीतरी बिनसलं असेल असं नक्कीच नाही. पण तरीही एक प्रश्न मनाला पडतोच की एक नवीन सुरुवात DP दादा करत आहेत आणि ते बघायला तेथे घरचेच हक्काचे लोक का बरं नाहीत? असो, लवकरच कळेल त्यामागचंही कारण.